मुर्दाबाद भूषण पाटील मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद. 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 भूषण पाटील मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भूषण पाटील हा एक नंबरचा बिनडोक आहे. या व्यक्तीने विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे आणि अपमान करून या ठिकाणी भुसावळ शहर बाजारपेठ पोलीस स्टेशनला या व्यक्तीला आणलेलं आहे. परंतु आमची अशी इच्छा आहे, सर्व समाज बांधवांची अशी इच्छा आहे की त्या व्यक्तीने जेही घाण घाण बोललेलं आहे तर आम्हाला याला या व्यक्तीला भूषण पाटीलला आमच्या ताब्यामध्ये देण्यात यावे, कारण की असे असे प्रकार वारंवार या ठिकाणी घडत चाललेले आहे आणि घडायला नको म्हणून या अशा लोकांना आम्हाला चटका द्यायचा आहे. तर चटका देण्याकरता त्या व्यक्तीला आम्हाला आमच्या मत ताब्यामध्ये देण्यात यावे अशी विनंती करण्याकरता आम्ही वि- अ, बाजारपेठ पोलीस स्टेशनला बसलेलो आहे. सर्व भीमसैनिक या ठिकाणी बसलेले आहे आणि जोपर्यंत याच्यावर योग्य ती कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, लक्षात ठेवा. याच याच ठिकाणी बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या समोर आम्ही कंटिन्यू बसून राहू जोपर्यंत योग्य कारवाई त्याच्यावरती होत नाही व आमच्या ताब्यात देत नाही.
त्याला आमच्या ताब्यात द्या, भीम सैनिकांच्या त्याला आम्ही चोप देऊ इथं.
चोप दिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, लक्षात ठेव.
त्याने आम्हाला चोप दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
कितीही पोलीस प्रशासन याच्यामध्ये असला, कवचमध्ये असला तरी आम्ही सोडणार नाही.